सादर करीत आहे एक सुंदर कविता, माझा विश्वास तुझ्या प्रेमावरी. कवी दौलत जाधव उर्फ अजय. तू हसून प्रेम करी, अगं तू हसून प्रेम करी, तुझी नजर माझ्यावरी, माझा विश्वास नाही तुझ्यावरी, जरी तू हसून प्रेम करी. तू जाताना बघते जरी, अगं तू जाताना बघते जरी, तू हसूनच जाते खरी, माझा विश्वास नाही तुझ्या प्रेमावरी. जरी तो हसून प्रेम करी, तू माझ्या सपनात आली खरी, अगं तू माझ्या सपनात आली खरी, देता गुलाब हातावरी, माझा विश्वास तुझ्या प्रेमावरी. तू समोरून आल्यावरी, अगं तू समोरून आल्यावरी, माझा गुलाब घेता हातावरी, तशी तू I love you म्हणते खरी, अशी ती माझ्यावर प्रेम करी. माझा विश्वास तुझ्या प्रेमावरी. कवी दौलत जाधव उर्फ अजय. मला नक्की वाटतं ही कविता तुम्हाला आवडलीच असेल. मग आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, एक सांगायचं विसरलो मी, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.